मतदार यादीमध्ये मोठा घोटाळा झाल्याचा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी केलाय. मतदार यादीमध्ये अनेक बोगस फोटो असून चार बूथवर एकाच व्यक्तीचे फोटो होते असा पुरावा राहुल गांधींनी दिलाय. यावेळी त्यांनी बंगळुरू विधानसभेचं उदाहरण दिलं. तर राहुल गांधी यांच्या आरोपांचा समाचार घेताना राहुल गांधी धादांत खोटं बोलतायत असा आरोप मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे.
Gurkirat Singh Dang appears once, twice, three times, four times, in four different polling booths in the constituency. He is the same name, the same address, the same person, four different polling booths. And this is not just one person, this is thousands of people in one assembly.
कमिशननी कॉम्प्रिहेन्सिव्ह अशा प्रकारचं, अ, त्याचं पुनरावलोकन करणं हेच वोटर लिस्ट सुधरवण्याकरता महत्वाचं आहे. त्यालाही विरोध करायचा आणि वोटर लिस्ट खराब आहे असंही म्हणायचं, म्हणजे एक प्रकारे भारताच्या ज्या काही आपल्या लोकशाहीने तयार केलेल्या संस्था आहेत या संस्थांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारताच्या लोकशाही प्रक्रियांवरनं लोकांचा विश्वास उडला पाहिजे, भारतामध्ये अराजक तयार झालं पाहिजे, अशा प्रकारची मानसिकता राहुल गांधींची दिसते, कारण त्यांना त्यांच्या पक्षाकरता कुठे भविष्य दिसत नाहीये.
नुकत्याच झालेल्या त्याच्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांची मतांची टक्केवारी वाढली, त्यांना तीस जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या, Mahayuti ला सतरा जागा मिळाल्या. पण जनतेचा कौल आम्ही मान्य केला. फेक नरेटिव्हच्या द्वारे त्यांनी जे काही, अ, तिथे फेक नरेटिव्ह पसरवून, अ, मतं मिळवली, मतांची चोरी केली, आम्ही म्हणा, आम्ही म्हणायचं का? आणि म्हणून हे सगळं फेक नरेटिव्ह पसरवायचं काम राहुल गांधी करतायत, त्यांनी हे बंद करावं. विरोधी पक्ष नेता म्हणून एक ज-, जबाबदार विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.